हिंदू धर्मानुसार सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाला अशुभ मानलं जातं असं म्हणतात की जेव्हा ग्रहण लागतं तेव्हा नकारात्मकता वाढते त्यामुळे या दरम्यान पूजा किंवा कोणतेही शुभ कार्य केलं जात नाही मंडळी सूर्यग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या पापग्रहांचा प्रभाव वाढतो ते सक्रिय होतात सूर्यग्रहण ही खगोलशास्त्रीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात सुद्धा त्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे त्याचे चांगले वाईट परिणाम माणसावर होतात हे सांगितलं गेलेलं आहे म्हणूनच आपल्याकडे पूर्वीपासून ग्रहण हे पाळलं जातं नमस्कार मंडळी सर्वांना श्री स्वामी समर्थ तर सर्वात प्रथम आपण पाहूया सूर्यग्रहण म्हणजे काय ज्या वेळेला चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो आणि सूर्य हा अंशत किंवा पूर्णपणे चंद्रामुळे झाकला जातो तर अशा स्थितीला सूर्यग्रहण असे म्हणतात किंवा यावेळेस सूर्यग्रहण घडते म्हणजेच सूर्यग्रहणात चंद्र हा पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये जातो तेव्हा त्यावेळी सूर्यप्रकाश हा पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही आणि दिवसाला देखील संपूर्ण काळोक म्हणजेच अंधार होतो या सर्व घटनेला सूर्यग्रहण असे म्हणतात तर या वर्षीचे पहिले सूर्यग्रहण हे फाल्गुन अमावस्येच्या दिवशी म्हणजेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी होईल म्हणजे या दिवशी वर्षातील पहिली शनी अमावस्या असणार आहे तर हे ग्रहण भारतीय वेळेनुसार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि संध्याकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी संपेल ग्रहणाचा एकूण कालावधी हा तीन तास त्रेपन्न मिनिटे असणार आहे तर यावर्षी होणारे हे सूर्यग्रहण अंशिक सूर्यग्रहण असेल म्हणजेच सूर्य पूर्णपणे झाकला जाणार नाही तर त्याचा फक्त एक भाग काळा दिसेल ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहणाच्या आधी बारा तास आधी सुतकाचा काळ सुरू होतो आणि ग्रहण कालावधी संपल्यानंतर हा सुतक काळ संपतो सुतक काळ फक्त त्या ठिकाणीच पाळायचा आहे जिथे हे ग्रहण दिसणार आहे तर आता आपण पाहूया हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे तर पहा हे ग्रहण जगभरामध्ये अनेक ठिकाणहून दिसेल त्यात युरोपचा काही भाग उत्तर आणि पश्चिम आफ्रिका बहुतांश उत्तर अमेरिका आणि दक्षिण आफ्रिकेचा काही भागांचा समावेश आहे विशेष म्हणजे अटलांटिक महासागर आणि आर्किटेक्ट परिसरात देखील हे सूर्यग्रहण दिसेल तसेच बर्मुडा पोर्तुगाल कॅनडा यू एस ए मोरोक्को स्पेन ग्रीनलँड आयर्लँड फ्रान्स युनायटेड किंगडम आईसलँड बेल्जियम नेदरलँड फरो आयलँड जर्मनी डेन्मार्क नॉर्वे स्वीडन फिनलंड आणि रशियामध्ये ही खगोलीय घटना म्हणजेच हे सूर्यग्रहण वेगवेगळ्या प्रकारे दिसेल यानंतर पाहूया हे ग्रहण कुठे दिसणार नाही तर सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजेच पहिले हे खंडग्रास सूर्यग्रहण हे भारतामध्ये दिसणार नाही त्यामुळे गर्भवती महिलांनी किंवा इतर कुणीही घाबरून जाण्याचे काहीही कारण नाही वर्षातील पहिले खंडग्रास सूर्यग्रहण हे भारतामध्ये दिसणार नाही ज्यामुळे दे काळ देखील वैद्य राहणार नाही म्हणजेच काळ आपल्याला पाळायची गरज नाही किंवा कुठलेही नियम पाळायची गरज नाही विशेषतः गर्भवती महिलांनी हे ग्रहण पाळू नये असं सांगितलं जात आहे तर पहा जरी हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नसलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी मन शांत ठेवावं मंडळी ग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या पापग्रहांचा प्रभाव वाढतो ते सक्रिय होतात सूर्यग्रहण ही खगोलशास्त्रीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात सुद्धा त्याला अनन्य साधारण असे महत्त्व आहे त्याचे चांगले वाईट परिणाम माणसावर होतात हे सांगितलं गेलेलं आहे तर या काळात निसर्गात होणाऱ्या बदलांचा मनुष्याच्या शरीरावर परिणाम होत असतो त्यात गर्भवती स्त्रिया या दोन जीवांचा सांभाळ करत असतात स्थितीत त्यांच्या मनावर याचा परिणाम होऊ शकतो म्हणूनच गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यायला हवी असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं जातं हिंदू धर्मामध्ये कुंडलीतील ग्रहांच्या हालचालीवर तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी घडत असतात ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि चंद्रग्रहण दोन्ही सर्व बारा राशींच्या लोकांवर परिणाम करतात मंडळी धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहणाची घटना शुभ मानली जात नाही जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही या नियमांचं नक्कीच पालन करू शकता असं मानलं जातं की ग्रहणाच्या वेळी काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर कुटुंबाच्या आणि व्यक्तीच्या जीवनावर त्याचा वाईट परिणाम होत नाही धार्मिक मान्यतेनुसार सूर्यग्रहणादरम्यान घराबाहेर पडू नये विशेषतः गरोदर महिलांनी ग्रहण काळात विशेष काळजी घेणं गरजेचं आहे ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण काळात व्यक्तीच्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीवर त्याचा परिणाम होतो ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर नक्कीच चांगला किंवा वाईट परिणाम होत असतो हे टाळण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक नियम सांगितले आहेत अशा परिस्थितीत गर्भवती महिलांना या काळात काही खास गोष्टींची काळजी घेण्याचा सल्लाही दिला जातो असे मानले जाते की ग्रहण काळात गर्भवती महिलांनी कोणतेही विशेष काम करू नये असे केल्याने न जन्मलेल्या बाळावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो असे कोणते नियम आहेत ज्यांचे पालन केल्याने गर्भवती महिलांच्या पोटी जन्माला येणारे बाळ निरोगी जन्माला येईल तर ते नियम आपण यापुढे जाणून घेऊयात तर त्यातीलच पहिला नियम असा आहे तीक्ष्ण वस्तू गर्भवती महिलांनी ग्रहण काळात चाकू कात्री सुया ज्या ज्या काही अशा धारधार वस्तू असतात किचनमधील असतील तर त्या वस्तूंचा अशा धारधार वस्तूंचा या गोष्टींचा वापर टाळावा असे मानले जाते की या नियमाचे पालन न केल्यास बाळाच्या कोणत्याही भागाला हानी पोचू शकते त्यामुळे शक्यतो तुम्ही किचनमध्ये या दिवशी या वस्तूंचा वापर करू नका तसेच यानंतर दुसरा नियम असा आहे या दिवशी गरोदर महिलांनी घराबाहेर पडू नये गरोदर महिलांनी सूर्यग्रहण काळात घराबाहेर पडणे टाळावे असे मानले जाते की जर एखाद्या गर्भवती महिलेने ग्रहण पाहिले तर त्याचा थेट परिणाम तिच्या न जन्मलेल्या मुलाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो जन्मानंतर मुलाच्या शरीरावर काही डाग नक्कीच असतात त्यामुळे गरोदर महिलांनी या ग्रहण काळामध्ये घराबाहेर पडू नये यानंतरचा तिसरा नियम असा आहे ग्रहण काळामध्ये तयार केलेले अन्न टाळावे गरोदर महिलांनी ग्रहण काळात तयार केलेले अन्न खाऊ नये असे म्हणतात की यावेळी पडणारे हानी हानिकारक किरण अन्न हे दूषित करतात ग्रहण सुरू होण्याआधी त्या अन्नामध्ये तुळशीची पाने टाका ग्रहण संपल्यानंतर ती पाने काढून टाका आणि मग तुम्ही त्या अन्नाचं सेवन ग्रहणानंतर करू शकता म्हणजेच ते अन्न शुद्ध राहतं तुळशीची पाने टाकल्यामुळे ते अन्न शुद्ध राहतं असं म्हणतात त्यामुळे तुम्ही ग्रहणाच्या आधी आपल्या जेवणामध्ये तुळशीची पाने टाका आणि त्यानंतर मग तुम्ही जेवण करू शकता ग्रहण संपल्यानंतर तुम्ही जेवण करू शकता यानंतरचा चौथा नियम असा आहे ग्रहणानंतर अंघोळ करणं आवश्यक आहे ग्रहण संपल्यानंतर गर्भवती महिलेने अंघोळ ही केलीच पाहिजे अन्यथा तिच्या बाळाला त्वचेशी संबंधित आजार होऊ शकतात ग्रहणाचा नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलेने जिभेवर तुळशीची पाने ठेवून हनुमान चालिसा दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा मनन चिंतन करावे यानंतरचा पाचवा नियम असा आहे ग्रहण काळात पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवणे टाळावे याशिवाय ग्रहण काळात झोपणे कोणतेही औषध घेणे देवांच्या मूर्तींना स्पर्श करणे हे सुद्धा टाळले पाहिजे सहावा नियम असा आहे अनादिकाळापासून असे मानले जाते की ग्रहणाचा गर्भाच्या विकासावर परिणाम होतो आणि गर्भवती महिलेच्या शरीरात हार्मोनल बदल देखील होतात या बदलांमुळे गर्भवती महिलेच्या मूडमध्ये स्विंग चिंता आणि लालसा जाणवते याला कोणताही शास्त्रीय आधार नसला तरीही हा धोका टाळण्यासाठी भारतात गर्भवती महिलांना ग्रहण काळात घराबाहेर पडण्यास मनाई केली जाते ग्रहण सुरू होण्याच्या बारा तास आधी सुतक कालावधी सुरू होतो तर या काळात धार्मिक विधी केले जात नाहीत एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणारे सूर्यग्रहण हे भारतामध्ये दिसणार नाही तर त्यामुळे त्याचा सुतक कालावधीसुद्धा तुम्हाला पाळण्याची गरज नाही विशेषतः गर्भवती महिलांनी याचा सुतक काळ पाळू नये तर ग्रहण हे साधारणतः दुपारी दोन वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी साडेसहा वाजता संपेल म्हणजे दुपारी साधारणतः दोन ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत तर तुम्ही या काळामध्ये कुठलेही किचनमधील जी काही कामं असतील तर ती करू नका किंवा अन्न वगैरे तुम्हाला ग्रहण करायचं असेल तर त्या गोष्टी तुम्ही करू शकता बाथरूमला टॉयलेटला जाणं हे कामसुद्धा तुम्ही यावेळेस करू शकता शक्यतो या दिवशी तुम्ही घराबाहेर पडू नका जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही त्याचं पालन या नियमांचं पालन नक्कीच करू शकता याला कोणत्याही वैज्ञानिक आधार नाही परंतु तरीही तुमच्या बाळाला कोणत्याही प्रकारच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी कोणतीही रिस्क न घेता या ग्रहणाचे जे चार पाच तास आहेत तर ते नक्कीच पाळू शकता तर मंडळी जी ग्रहण भारतातून दिसत नाहीत तर ती भारतातमधून पाळायची देखील नाहीत गर्भवती किंवा इतर कोणीही घाबरून जायची गरज नाही कारण ग्रहण ही एक खगोलीय हो घटना आहे आणि ग्रहणामुळे तुमच्या बाळावर तुमच्यावर काही विपरीत परिणाम होईल असं बिलकुल नाही फक्त मोठ्यांचं ऐकण्याचं आपल्या मनाला समाधान मिळावं आणि पूर्वापारपासून या सगळ्या चालीरीती चालत आलेल्या आहेत त्यामुळे आपण ग्रहका ग्रहण काळामध्ये विशेषतः गर्भवती महिलांनी जे ग्रहणाचे पाच तास आहेत तर ते पाळावेत ग्रहण काळामध्ये धार्मिक कार्य केले तर त्याचे पुण्यफळ जास्त मिळते त्यामुळे ग्रहण काळामध्ये तुम्ही जप मंत्र अनुष्ठान या गोष्टी गर्भवती महिला नक्कीच करू शकतात तसेच हनुमान चालिसा दुर्गा सप्तशती पाठ गणपती अथर्व शीर्ष या सगळ्या गोष्टी करणं या ग्रहण काळामध्ये महत्वाच्या आहेत यामुळे तुम्हाला मनाची शांती देखील मिळेल आणि मनात थोडीशी काही जी भीती असेल तर ती सुद्धा दूर होईल तर मैत्रिणीनो जरी हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नसलं तरी त्याचा काहीसा अंश भाग हा वातावरणामध्ये त्याचे सूक्ष्म कण मिक्स झालेले असतात तर त्याचा परिणाम आपल्यावर होऊ शकतो आपल्या बाळाच्या आरोग्यावरती होऊ शकतो त्यामुळे शक्यतो तुम्ही या ग्रहण काळामध्ये घराच्या बाहेर येऊ नका घरामध्येच बसून तुम्ही आराम करू शकता खाऊ पिऊ शकता इवन टॉयलेटला किंवा बाथरूमला जाणं या गोष्टीसुद्धा तुम्ही करू शकता फक्त की ग्रहण काळामध्ये तुम्ही जी किचनची कामं असतील ती वगैरे करू नका शक्यतो तुम्ही दुपारी झोपण्याच्या वेळ आराम करू शकता किंवा एखादं छानसं देवाधर्माचं पुस्तक वाचू शकता हनुमान चालिसा असेल किंवा दुर्गा सप्तशती पाठ असेल तर या गोष्टी तुम्ही या दिवशी करू शकता तर अशा करते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशान माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद सर्वांना श्री स्वामी समर्थ